नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 21 एप्रिलचा हवामान अंदाज दुपारनंतर आणि संध्याकाळपर्यंत कोणत्या भागामध्ये किती जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाजानुसार सांगितलेल्या माहितीनुसार रेड अलर्ट व येलो अलर्ट काही जिल्ह्यांना लागू केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघितलं असता लातूर झाला, बीड झाला, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची ही शक्यता वर्तवलेली आहे. आणि इकडं असेल अहमदनगर असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, सांगली, रत्नागिरी, पणजी या भागामध्ये बहुतांश भागामध्ये गारपीट हे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता सांगली, पणजी, सांगली, रत्नागिरी, पणजी, सातारा या भागामध्ये बहुतांश भागामध्ये पाऊस चांगला जोरदार व गारपीटसह पडणार आहे. इकडं दिसू शकतं वैजापूर, बागडकोट या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे पुणे असेल, अहमदनगर असेल, सातारा असेल या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ही दिसत आहे. दिवसभर असं ढगाळ वातावरण काही ठिकाणी हलक्या सरी देखील पडणार आहे. आणि इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, औरंगाबाद, वाशिम, नांदेड, शेगाव, अमरावती या भागामध्ये ढगाळ वातावरण हे दिसून राहिलेलं आहे. नागपूर असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, कापसी असेल, करनेर असेल, रायपूर असेल. इकडं बघितलं असता कवर्धा या भागामध्ये ढगाळ वातावरण दिवसभर राहणार. तर कुठं संध्याकाळपर्यंत हलक्या तुरळक ठिकाणी फक्त कमी स्वरूपामध्ये हे पाऊस हा पडणार आहे. तर इकडे नंदुरबार असेल, जालना असेल, शेगाव असेल शेतकरी मित्रांनो, इकडे पावसाची शक्यता ना, पण दिवसभर वातावरण हे ढगाळ राहणार आहे. इकडे मुंबई भागामध्ये बघितलं असता पुणेमध्ये काल जोरदार स्वरूपाचा पाऊस व गारपीट देखील पडला आहे. 1 ते 1.5 तास चांगला स्वरूपाचा पाऊस पडला आहे. पण आज देखील इथं अहमदनगर, पुणे या भागामध्ये ढगाळ वातावरण हे दिसून येत आहे. पण लातूर, सोलापूर या भागामध्ये अकलूज या भागामध्ये जोरदार पावसाची पडण्याची शक्यता. बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, आज पाऊस देखील हजेरी लावणार आहे. आणि इकडे सांगली भागात झाले, सांगली, पणजी या भागामध्ये रत्नागिरी असेल या इकडे जोरदार पाऊस हा पडणार आहे. गारपिटीसह विजाच्या कडकडासह पावसाचा अंदाज हा इकडे स्क्रीनवर हा दर्शवला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, असाच नवनवीन अंदाज बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.